shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भिंगार येथील SBI चौकातील श्रद्धा हॉटेलच्या आडोशाला सुरू असलेल्या दारू अड्ड्यावर छापा टाकत भिंगार कॅम्प पोलिसांनी 7,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलिसांनी मंगळवारी केली असून या प्रकरणी एकावर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तू नीट काम करत नाही, तुला बघतोच असे म्हणत शिवीगाळ केल्याची घटना सोमवारी नगर दौंड रोडवरील कॅनेटिक चौकात घडली. या प्रकरणी कंपनीच्या प्रोडक्शन मॅनेजर विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तुझा या शेतीशी काही संबंध नाही असे म्हणत एका शिवीगाळ केल्याची घटना मंगळवारी सकाळी पिंपळगाव उजनी येथे घडली. या प्रकरणी तिघा जणांविरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ahmednagar येथील हिंद सेवा मंडळाच्या सध्याच्या कार्यकारी मंडळाचा धर्मदाय आयुक्तांकडे चेंज रिपोर्ट सादर झाला नाही, त्यामुळे त्यांनी घेतलेले सभा, त्यांनी घेतलेले निर्णय हे बेकायदेशीर आहे, तसेच त्यांना व्यवहार करण्याचाही अधिकार नाही. याविरोधात जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले असून त्यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे, अशी माहिती हिंद सेवा मंडळाचे अजीव सभासद वसंत लोढा, दीपक चव्हाण, संजय घुले यांनी पत्रकारांना दिली. रेल्वे स्टेशन रोडवरील शिवनेरी चौकात सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकत जुगारांचे साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणी गंगाराम तात्याबा पवार यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस नाईक संदीप साठे करीत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.